येस, रोजा सर.
अ, आज आपण इथे जमलेलो आहोत पत्रकार परिषदेनिमित्त ते धुळे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल अ, नरवडे यांच्या संदर्भात. तर हे विशाल नरवडे जे आहेत यांना मी मध्यंतरी भेटलो होतो एका अपंग युनिट प्रकरणासंदर्भात आणि यांना मी कळवलं होतं, माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की संबंधित अ, या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करू नये, संबंधितांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तरी त्या मुख्य कार्याधिकारी जे आहेत विशाल नरवडे यांनी त्याच्यात वैयक्तिक हस्तक्षेप केला. नाशिकचे उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण, शिक्षण उपसंचालक, त्यांच्यावर वैयक्तिक दबाव टाकला. त्यानंतर इथले शिक्षणाधिकारी, कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी माननीय मनीष जी पवार यांच्यावर दबाव टाकला आणि संबंधित बनावट विषय शिक्षकांचे पगार काढले. त्याच पद्धतीने जर यांच्याना जर आता धुळे जिल्हा म्हटला म्हणजे चार तालुके येतात, या चारही तालुक्यांमधले जी जनता आहे यांना भेटण्यासाठी ज्यावेळेस येते त्यावेळेस हे महोदय त्यांच्या दालनात नसतात. मग यांना कार्यमुक्त करा. हे जर दालनात भेटत नाहीत ना, हे जर थांबत नाहीत ना, मग यांना थांबण्याचा काय अधिकार काय? त्याच पद्धतीने हे महोदय इतके अं, रंगील आहेत की यांनी चक्क यांनी चार्ज ज्यावेळेस घेतला त्यावेळेस यांनी यांचं जे दालन आहे त्याच्या सुधारणी सुधारणेसाठी यांनी मध्य प्रदेशातील इंदोरच्या एका कंपनीला टेंडर दिला एका एजंटच्या मार्फत आणि छत्तीस लाख रुपये खर्च केले त्याच्यात. छत्तीस लाख रुपये एका कार्यालयाला रिपेअर करण्यासाठी म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे ही, किती मोठी, म्हणजे जनतेचा किती पैसा हा वाया घालवत आहेत. त्यानंतर जर बघायला गेलं शालेय शिक्षण विभाग आज जर म्हटला धुळे जिल्ह्यातला प्राथमिक आणि माध्यमिक हे दोन्ही विभाग जे आहेत हे बुधवार पेठेतील जसे एजंट फिरतात बुधवार पेठेत, जसे दलाल फिरतात तसा दलालांचा अड्डा झालेला आहे हा. या अड्ड्यावर देखील यांचं स्वतःचंच यांचा हस्तक्षेप आहे. मी धारोसार यांच्यावरती आरोप करतो. त्या पद्धतीने जर बघायला गेलं अजून एन एन आर एच एममध्ये सुद्धा बराचसा घोटाळा आहे. मध्यंतरी आरोग्य विभागाची भरती होणार होती. मी इथल्या डी एच ओंना भेटलो, बोडकेजींना, त्यांना ते कळवलं, ती गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिली. त्यावेळेस त्या गोष्टीवर स्टे लागला, त्याच्यामुळे ती आरोग्य आरोग्य भरतीसुद्धा थांबली रिपब्लिकन पक्षामुळे. आता ती जेव्हा होईल त्यावेळेस होईल. त्याच पद्धतीने या महोदयांनी शालेय शिक्षण विभागातल्या एका वर्ग दोनच्या कर्मचाऱ्याला डेप्युटी कलेक्टर म्हणून तुम्ही नियुक्ती दिलेली आहे. किती मोठा प्रकार आहे सगळा हा. आज जर बघायला गेलं बांधकाम विभागात सुद्धा उपअभियंता, शाखा अभियंता यांनी तर रेकॉर्डच ब्रेक केलेला आहे. म्हणजे असे भ्रष्टाचाराचे वेगवेगळे सगळे प्रकरणं आज या नरवड्याच्या बाबतीमध्ये माझ्याकडे ए पासून तर झेडपर्यंत सगळे आहेत. मी ते वेळेवर पर्दाफाश मी त्यांचा काय आहे तो करणारच.
काय तुमची आता मागणी आहे?
आता याच्यामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाची मागणी एकच आहे की जर येत्या पंधरा दिवसामध्ये या विशाल नरवडे साहेबांची जर इथून उचलबांगडी करून हकालपट्टी केली नाही तर नाईलाजास्तव आम्हाला आत्मदहन करावं लागेल आणि याला जबाबदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोघी उपमुख्यमंत्री, शिवाय ग्रामविकास पंचायत राज मंत्री, राज्यमंत्री, आपल्या धुळ्याचे जिल्हाधिकारी हे जबाबदार राहतील.